बातमी आहे कल्याणमधून. कल्याणमध्ये एका चिमुकल्याची हत्या करण्यात आल्याची सध्या माहिती समोर येते. नमाज पठण करणाऱ्या मुलाचं अपहरण करण्यात आलं, त्यानंतर खंडणी मागण्यात आली. शेजाऱ्यानेच 9 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. Ambernath मधल्या Goregaon वात ही घटना घडल्याची माहिती सध्या समोर येते. खंडणीसाठी शेजाऱ्यानेच 9 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. नमाज पढण्यासाठी गेलेल्या 9 वर्षीय मुलाचं अपहरण यावेळी करण्यात आला. त्यानंतर त्यांच्या घरातल्यांकडून खंडणी मागण्यात आली. 23 लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. मात्र त्यानंतर अपहरण करणाऱ्याने या 9 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. खंडणीसाठी हत्या केली गेली आहे आणि हत्या करणारा हा या मुलाच्या शेजारी राहणारा व्यक्ती असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. Ambernath मधील ही धक्कादायक घटना. खंडणीसाठी 9 वर्षीय मुलाची हत्या करण्यात आली आहे. शेजाऱ्यानेच हत्या केल्याची माहिती सध्या समोर येते. खंडणीसाठी शेजाऱ्यानेच 9 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. Ambernath मधल्या Goregaon येथील ही घटना आहे. नमाज पठणासाठी गेलेल्या 9 वर्षाच्या मुलाचं शेजाऱ्याने अपहरण केलं. त्याच्या वडिलांकडून 23 लाख रुपये खंडणी मागितली. त्यानंतर चिमुरड्याची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.